रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर. सौबिंदु सिंधु सुस्खलत्तरंगभंगरञ्जितं द्विषत्सु पापजात जात कारिवारि संयुतं कृतान्तधूतकालभूतभीतिहारि वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. नमामि देवि नर्मदे, नमामि मातु नर्मदे. नर्मदे हर. आज मी नर्मदा पायी परिक्रमा अनुभव कथन याचा तिसरा भाग कथन करीत आहे. आणि या तिसऱ्या भागामध्ये मी आता तुम्हाला पुढचा दृष्टांत कथन करणार आहे. त्यापूर्वी सांगायचं एक तात्पर्य असं की आपण परिक्रमेला निघतो आणि निघायचं म्हणलं म्हणजे आपण त्याचा काही मागचा पुढचा विचार न करता जसं आपण पंढरपूरच्या वारीला निघतो तसं परिक्रमेला निघतो. परंतु वारी ही दरवर्षी होत असते, परिक्रमा ही सारखी होत नसते, प्रत्येकाकडूनच होत नसते. काही करतात परंतु प्रत्येकाकडून होत नसते. आणि मग त्या आपल्या परिक्रमामध्ये आपल्याकडून काही चुका घडू नये, आपल्याकडून कुणाचा अपमान होऊ नये, आपल्याकडून मैयेची अवहेलना होऊ नये. कारण आपण निघतो तर मैयेला आपल्याबरोबर घेतो. मैयेला आपल्याबरोबर घेतल्यानंतर छोटीशी बाटली भरून घेतो आपण, त्याची पूजा करतो, पूजा करून आपल्याबरोबर घेतो. आणि ती का घ्यायची तर मैयामध्ये आणि आपल्यामध्ये जर अंतर पडला रस्त्याअभावी तर मग मैया आपल्याजवळ असावी, आपलं मैयाने रक्षण करावं म्हणून ती मैया आपण आपल्याबरोबर घेत असतो. आणि ती मैया आपल्याबरोबर असल्यानंतर आपल्याला कशाची भीती बाळगायचं तर काहीच कारण नाही. दुसरी गोष्ट अशी, आपण परिक्रमेमध्ये चाललो आहे परंतु परिक्रमेमध्ये प्रत्येक आश्रमामध्ये आपल्याला जेवायला देतात, चहा देतात, बालभोग देतात. जेवायला म्हणजे त्याला भोजन प्रसादी म्हणतात आणि नाश्ता करतो आपण त्याला बालभोग म्हणतात, चाय प्रसादी. मग ते लोक देतात, ते लोक देतात म्हणजे आपण त्यांच्यावर उपकार करतो असं नाही आहे. उलट त्यांचे आपल्यावर अमाप उपकार आहेत, अनंत उपकार आहेत. का तर ते आपल्याला प्रत्येक ठिकाणी जेवायला घालतात, भोजन प्रसादी, परत चहा नको नको म्हणूस तोपर्यंत चहा, मैया आ जाओ चाय पिओ, बाबाजी चाय प्रसादी लो.
जेवायचा टाईम झाला दुपारचा 12, 12:30 की परिक्रमावासी चाललेले असले, आश्रम जर लांब असला तर गृहस्थी सुद्धा विचारतात, बाबाजी भोजन प्रसादी पाई, मैयाजी भोजन प्रसादी पाई. आपण हो म्हटलं तर ठीक आहे, नाही म्हटलं तर आ जाओ हमारे इधर आज भोजन प्रसादी पाओ. म्हणजे इतकं प्रेम ते लोक आपल्यावर करतात आणि आपण त्यांच्यावर उपकार केल्यासारखं करायचं नाही. काही ठिकाणी काय असतं, भोजन प्रसादी हो गई क्या? नहीं, अभी टाइम है बाबूजी, एक घंटा रुकना पडेगा. रुकना पडेगा हा घड्याळाकडे पाहतो आणि म्हणतो एक घंट्यात तर मी 2-3 किलोमीटर जाईल, पुढं निघतो. तसं न करता ज्या ठिकाणी आपण भोजन प्रसादी विचारली त्या ठिकाणी वेळ जरी असला तर थांबायला पाहिजे. ठीक आहे, 2-3 तास थांबावं लागत असेल ती गोष्ट वेगळी, परंतु अर्धा तास थांबावं लागतंय, एक तास थांबावं लागतंय. बाबाजी मैं कुछ मदद करू क्या, बाबाजी मैं कुछ काम कर सकता हूँ क्या, असं आपण तिथं विचारू शकतो ना. आपणही आपली सेवा थोडीफार दिली तर आपल्यालाही त्याचं पुण्यच आहे ना. परंतु नाही, काही काय करतात, विचारतात, पुढं चालायला लागतात. तर माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की असं काही करू नका की जेणेकरून त्या समोरच्या माणसाला, त्या समोरच्या व्यक्तीला, समोरच्या साधूला, समोरच्या संताला वाईट वाटेल की एक घंटा नहीं रुक सकते, ये चले गए. ऐसे नहीं होना चाहिए. जब आपने पूछा ना भोजन प्रसादी है क्या, वो बोले एक घंटा रुक सकते, रुकना पड़ेगा तो आप रुक जाओ. रुकने के बाद पूछो कुछ काम करना है क्या, कुछ मदद करनी है क्या. तुम मदद करेंगे तो और जल्दी हो जाएगा ना. और दूसरी बात, अपन कहीं रुक जाते हैं, कहीं रुक जाते हैं तो अपने इधर बोलते हैं टॉयलेट जाना है, या और शब्द है, लेकिन उधर बोलते डोल डाल. तो कई जगह पे टॉयलेट नहीं होता है तो बाहर जाना पड़ता है, म्हणजे बाहेर जावं लागतं. मग बाहेर जायचं म्हटल्यानंतर लांब जात नाहीत लोक, कारण ते उठतात कितीला, 3ला उठतात, कारण त्यांना घाई असती, परिक्रमा आवरून घ्यायची घाई असती, पुढं कधी परिक्रमा होईल, कधी परिक्रमा होईल. तुम्ही एकदा परिक्रमेला चालल्यानंतर ती काळजी मैयाला आहे, तुमची परिक्रमा कधी पूर्ण करून घ्यायची. मग तुम्ही चालायला लागायचं, म्हणजे दिवस उगवल्याशिवाय चालायचं नाही आणि दिवस मावळण्याच्या आत थांबायचं, हा परिक्रमेचा नियम आहे. परंतु काही लोक काय करतात की अंधारातच चालायला लागतात. मग सकाळी लवकर उठायचं, लवकर उठल्यानंतर तिथंच आसपास जवळ जायचं डोलडालला. परत दुसऱ्या दिवशी त्या लोकांना, त्या असणाऱ्या आश्रमातल्या साधू संतांना, तिथल्या असणाऱ्या लोकांना त्रास व्हायला नको, कारण आपण लांब जायचं जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट अशी की काही ठिकाणी टॉयलेटची सोय असते, परंतु त्या टॉयलेटमध्ये आपण गेल्यानंतर स्वच्छता ठेवायची, पाणी जास्त वापर करून ते साफ करायचं, कारण आपली घाण दुसऱ्याला काढायला नको. आपली घाण जर दुसऱ्याला काढावं लागली, आपण गेल्यानंतर दुसऱ्याला जर पाणी टाकून ते स्वच्छ करावं लागलं तर आपल्या परिक्रमेचा काय उपयोग आहे? आपलं पुण्य ते घेतात. मग ते त्याच्यात सर्वात सर्वात जास्त पुण्य जर म्हटलं तर आपली घाण काढण्यात सर्वात जास्त पुण्य आपलं क्षीण होतं. त्याच्याकरता आपण स्वच्छता बाळगणे ही माझी कळकळीची हात जोडून विनंती. तुम्ही म्हणता ताई तुम्ही कोण सांगणार, तर विचारतात अनेक जण आणि सांगायचं कर्तव्य. आपल्याला जेवढं माहिती आहे ते आपण आपणाशी जे ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन. कारण बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. तर तुमच्याकडून सुद्धा काही पाप व्हायला नको. तुम्ही पुण्य कमावण्यासाठी गेलेला आहात, तुम्ही तप करण्यासाठी केलेला आहात. ती एक तपश्चर्या आहे, ती एक साधना आहे. मैयाची परिक्रमा म्हणजे एक साधना आहे, ती एक तपश्चर्या आहे आणि ती तुमच्याकडून चांगल्यापैकी घडावी एवढीच अपेक्षा आहे, बाकी दुसरं काहीच नाही. काही ठिकाणी जर म्हटले सदावर्त आहे तर लगेच पुढं निघतात, तर पुढं न निघतात आपल्याला करून खायचा मोका मिळाला आहे. आपल्याला करून खायचाच नाही तर अजून 4 जण जर असले तर त्यांना सुद्धा भोजन प्रसादी बनवून घालण्याचा आपल्याला मोका मिळाला आहे. तो मोका सोडू नका, कारण ती सेवा तुमच्याकडून मैयाला घडवून घ्यायची आहे. म्हणून तिथं त्यांनी सांगितलं आहे आमच्याकडं सदावर्त आहे. सदावर्त म्हणजे ते शिदा देणार, आपण बनवून खायचं. तर तो सुद्धा एक मोका असतो आपल्याला आपला सेवा देण्याचा. आपण पण बनवून खायचं, 4 लोक असतील आपल्या पाठीमागचे पुढचे तर त्यांना पण बरोबर मदतीला घ्यायचं, सर्वांनी मिळून बनवून खायचं. मग अशा पद्धतीने आपल्याला तो एक मोका असतो आणि तो मोका हातचा जाऊ द्यायचा नाही. त्याचप्रमाणे मी तुम्हाला काल सांगितलं की मी म्हणजे पहिल्या भागात दुसऱ्या भागात सांगितलं की मी त्या असणाऱ्या मावशीला कुठं सोडलं, हरिधामला. हरिधामला सोडल्यानंतर ही जी आमच्या बरोबरची मंडळी ती मंडळी शूलपाणीतून निघाली. शूलपाणीतून निघाल्यानंतर दुसरा मुक्काम झाला आणि तिथं जे पहिले लूटमार व्हायची तर त्याला तिथले जे असायचे ते भिल्ल लोक, मामा लोक म्हणायचे त्यांना. तर ते सगळ्यात मोठे म्हणजे ते हिरा मामा आहेत. ती हिरा मामा जे लूटमार करायचे तर त्यांना लखनगिरी बाबांनी, लखनगिरी महाराजांनी त्यांना धडा शिकून म्हणा, तिथं सेवा देऊन म्हणा, तिथं त्यांना अनेक प्रकारे हे करून तर त्यांच्याकडून म्हणवून घेतलं आणि त्यांना ते सुद्धा जे लुटमारी करत होते ते सुद्धा आज परिक्रमावासियांची सेवा करतात. हे मैयाच्या सानिध्यात राहण्याचं पुण्य आहे. आणि ते सेवा करतात. तिथून निघाल्यानंतर पुढं गेल्यानंतर लखनगिरी आश्रम जर सोडला तर मधी मुक्कामाची सोय नाही. मग कुठंतरी थांबावं लागतं मामांच्या घरी एखाद्या म्हणा किंवा केवटच्या घरी. तर आज आमच्याबरोबरचे जे 7 जण गेले होते शुलपाणीतून, ते अशीच एक ठिकाणी थांबले आणि थांबल्यानंतर त्यांनी दुपारची वेळ होती आणि भोजन प्रसादीचं विचारलं तर त्या मैया ज्या होत्या त्या असणाऱ्या झोपडीतल्या, कारण तिकडे झोपड्याच आहेत सगळ्या, घरं नाही आहेत. त्या म्हटल्या, हा हो जाएगी भोजन प्रसादी की व्यवस्था. फिर वो उसके घर में जाके देखा औरतों ने, तो ज़्यादा से ज़्यादा 2 किलो बाजरा होगा, उससे ज़्यादा नाही. म्हणजे 2 किलो बाजरी असेल, त्याच्यापेक्षा जास्त नव्हती. ती बाजरी त्या माईने दळली, ती बाजरी दळून त्याच्या भाकरी केल्या आणि यांना चटणी आणि भाकरी खायला दिल्या. आता हे 7 लोक त्या भाकरी यांनी खाल्ल्या. खाल्ल्यानंतर बाहेर येऊन झाडाखाली बसले तर त्यांचे पोरं खेळत होते. कुणाचे? त्या असणाऱ्या ज्यांनी आश्रय दिला, ज्यांनी भोजन प्रसादी दिली, त्यांचे मुलं खेळत होते. मुलं खेळत असल्यानंतर एका मैयाने न राहून विचारलं, आपने भोजन प्रसादी पाई क्या? तर त्या मुलं जे खेळत होते त्यांनी काय उत्तर द्यावं? त्यांनी त्या असणाऱ्या मैयांकडं त्यांच्याकडं सगळ्यांनी पाहिलं, परत विचारलं त्यांनी, आपने भोजन प्रसादी पाई क्या? आता दुसऱ्यांदा विचारल्यानंतर त्यांना उत्तर द्यावं लागलं. ते म्हणे, मैया जी हम कहाँ से भोजन प्रसादी पाते, हमारे हिस्से का तो आपने पा लिया. विचार करा तुम्ही, म्हणजे आमच्या हिस्स्याचं जे होतं ते तुम्ही खाल्लंय भोजन प्रसादी, आम्ही कुठून भोजन प्रसादी करणार? किती विचार करायला लावणारी गोष्ट आहे. इतकीही सेवा ते लोक देतात, स्वतःच्या मुलांना उपाशी ठेवतात, वेळ आल्यावर स्वतः उपाशी राहतात, परंतु परिक्रमावासियांना ते उपाशी जाऊ देत नाही. किती मैयेवर श्रद्धा आहे त्या लोकांची, किती श्रद्धेने करतात ते एवढं सगळं. मग मला सांगा, त्या असणाऱ्या ज्या होत्या आपल्या मैया, त्या म्हणल्या आम्हाला असं वाटलं आमच्या पोटातलं काढून त्या मुलांना खाऊ घालावं. खूप वाईट वाटलं म्हणजे आम्हाला आमच्याकडं जेवढं होतं बिस्किट पुडे फरसाण वगैरे रस्त्याने खायला ठेवलेले शेंगदाणे गुळ आम्ही काढून त्या मुलांना दिलं आणि त्या मुलांनी ते खाल्लं. आम्हालाही समाधान वाटलं आणि काही थोडे पैसे दिले. आता प्रत्येकाजवळच जास्त पैसे असतात असं काही नाही आहे, तर काही जे आमच्याजवळ थोडेफार पैसे होते ते आम्ही त्या मुलांना दिले. खूप वाईट वाटलं म्हणे. मग विचार करा, आज ती लोकं स्वतः उपाशी राहून तुमची एवढी सेवा करतात, तर ती तुम्ही मैया स्वरूप आहात, तुम्ही मैयाच आहात. म्हणजे मैयाची सेवा करायची, मैयाच्या सानिध्यात राहिल्यानंतर किती सात्विक होतात त्यांचे विचार, आणि आपण तिथं गेल्यानंतर आपले सुद्धा विचार सात्विक झाले पाहिजे.
हीच मैयचरणी प्रार्थना. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. ह्या भागामध्ये एवढंच, परत पुढच्या भागामध्ये पुढचा अनुभव. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमी वाटत असेल तर तसं कमेंट करून सांगा किंवा चांगलं वाटलं तरीसुद्धा कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.